मंडळी, शेवटी तो क्षण आलाय जिची वाट मराठी घराघरांनी पाच वर्ष पाहिली, जिच्या नावावर हजारो प्रेक्षकांच्या भावना जोडल्या, ती अरुंधती परत येतेय. होय मंडळी, मधुराणी प्रभुलकरचा धमाकेदार कमबॅक होतोय स्टार प्रवाहावरील Aai Kuthe Kay Karte. साडेपाच वर्ष मराठी टेलिव्हिजनवर अधिराज्य गाजवणारी मालिका आणि या मालिकेचं हृदय मधुराणीने साकारलेली अरुंधती. मालिका संपल्यानंतर चाहत्यांनी एकच प्रश्न विचारला, अरुंधती पुन्हा केव्हा येणार? आणि आज त्या प्रतीक्षेचा शेवट झाला आहे. Madhurani Prabhulkar पुन्हा एकदा मुख्य भूमिकेत अवतरणार आहे, नव्या मालिकेत, नव्या रूपात, नव्या शक्तीने. आणि तिच्यासोबत आहे इतिहास घडवणारा कलाकार, स्वराज्य रक्षक संभाजी फेम डॉक्टर अमोल कोल्हे. दोघे मिळून या मालिकेत जिवंत करत आहेत इतिहासातील एक महान अध्याय Mi Savitribai जोतीराव फुले. मालिकेचा लॉन्चिंग सोहळा नुकताच पार पडला आणि त्या क्षणापासून सोशल मीडियावर एकच जल्लोष. अठरा नोव्हेंबरला मोठी बातमी म्हणून टाकलेलं पोस्टर, त्यामागचा रहस्य उलगडलंय आणि चाहते अक्षरशः थरारले. जरी मालिकेची ऑन एअर तारीख अद्याप जाहीर झालेली नाही, पण अरुंधती परत येतेय ही बातमी ऐकताच मधुराणीच्या चाहत्यांनी शुभेच्छांचा वर्षाव सुरू केला आहे. कारण ही फक्त एक मालिका नाही, ही एका स्त्रीची, एका योद्ध्याची आणि एका क्रांतिकारक शिक्षिकेची कहाणी आहे. कधी कधी इतिहास बदलण्यासाठी तलवार नाही लागते, एक ध्येयवेडी स्त्री पुरेशी असते. मंडळी, जर तुम्हीही मधुराणीचा हा कमबॅक पाहण्यासाठी उत्सुक असाल तर मराठी लाईफस्टाईल हबला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि कॉमेंटमध्ये लिहा, welcome back Arundhati.